नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आले आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती बार्शी सोयाबीन लोकल, आवक चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चौतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अडुसष्ट रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक सहा हजार चारशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक एकशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक अकराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे इस्लामपूर सोयाबीन लोकल, आवक सोळाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक सोळाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीन डॅमेज, आवक दोनशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर सोयाबीन लोकल, आवक चारशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल.
अमरावती सोयाबीन लोकल आवक पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर सोयाबीन लोकल आवक एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अठरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. राहुरी सोयाबीन लोकल आवक दोनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक तीनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. महागाव सोयाबीन लोकल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक सहाशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊ हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तावीस हजार आठशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा आवक तीन हजार चारशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अरवी सोयाबीनचं वाण पिवळा आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा आवक सातशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा आवक चारशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल.
वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीन हजार नऊशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एक हजार ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चौदा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.